अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
जिल्हा दिव्यांग प्रमाणपत्र वितरण विशेष शिबिराचा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्हा दिव्यांग प्रमाणपत्र वितरण विशेष शिबिराचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते आज पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली इथं झाला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम, डॉक्टर विभीषण सारंग, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 150 दिवस ई गव्हर्नन्स कार्यक्रमाअंतर्गत नवीन योजना राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या. या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक, सार्वजनिक आरोग्य विभाग, दिव्यांग सक्षमीकरण विभागाच्या मदतीनं 4273 दिव्यांगांशी संपर्क साधून त्यांची तज्ज्ञांमार्फत सर्व तपासण्या करून पुढील 10 दिवसात पात्र असलेल्या दिव्यांगांना UDID card देण्यात येणार आहे. हे शिबिर केवळ दिनांक 1 जुलै 2025 पूर्वी UDID प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या दिव्यांग व्यक्तीसाठीच आहे. सदर शिबिर वैद्यकीय शिक्षण विभाग अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित करण्यात आलं. अशाच प्रकारची शिबिरे प्रत्येक तालुक्यात आयोजित करण्यात येणार असून दिव्यांग प्रमाणपत्र अभियान दिनांक, तालुका व ठिकाण याप्रमाणे 30 जुलै तासगाव ग्रामीण रुग्णालय तासगाव, 4 ऑगस्ट खानापूर विटा ग्रामीण रुग्णालय विटा, 6 ऑगस्ट वाळवा उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर, 11 ऑगस्ट पलूस ग्रामीण रुग्णालय पलूस, 14 ऑगस्ट कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ, 18 ऑगस्ट जत ग्रामीण रुग्णालय जत, 20 ऑगस्ट शिराळा ग्रामीण रुग्णालय शिराळा उपजिल्हा रुग्णालय, 29 ऑगस्ट आटपाडी ग्रामीण रुग्णालय आटपाडी व 1 सप्टेंबर कडेगाव ग्रामीण रुग्णालय कडेगाव. विशेष प्रतिनिधी, सांगली.